मित्रांनो, जय महाराष्ट्र. महत्त्वाची बातमी, सध्या सुप्रीम कोर्टातून थेट ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष सुरू. ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची आणि गोड महत्त्वाची बातमी. यासह महाराष्ट्रात होतोय जल्लोष. मित्रांनो, सविस्तर बघूया काय महत्त्वाची अपडेट. देशाच्या राजकारणामध्ये सध्या शिवसेनेच्या बद्दल मोठमोठ्या घटना घडायला सुरुवात झाल्या असून त्या घटना घडत असताना शिवसेनेचा विजय मात्र प्रचंड प्रत्येक वेळी होतोय हे पाहायला मिळतंय. गेल्या कित्येक दिवसांपासून शिवसेनेच्या विरोधात सगळे निकाल जात असतानाच आता मात्र शिवसेनेसाठी आनंदाचे दिवस येतात की काय अशी चर्चा सुरू होती आणि याबद्दलच मित्रांनो महत्त्वाचा दिलासा कोर्टाकडून उद्धव ठाकरेंना मिळाल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या हाती आता सगळंच येतं की काय आणि शिंदेगटातून भाजपकडून सगळंच हातातून गमावून बसतात की काय असा सध्या या निकालावरून अर्थ लागू शकतो. मित्रांनो, पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया उद्धव ठाकरेंनी कसा दिला नार्वेकर यांच्यासह शिंदेंसह भाजपलाही सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भाजपाने सोबतीला राहून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मोठं केलं आणि उद्धव ठाकरेंपासून अलग करण्यात भाजपचा सर्वात मोठा वाटा होता हे आपणा सर्वांना माहीत आहे. भाजपला विरोधी पक्ष असलेली शिवसेना नको हवी होती, कारण की भाजपला महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा प्रचंड विरोधक म्हणून उद्धव ठाकरेंची शिवसेना होती. त्या शिवसेनेचे तुकडे केल्यानंतर भाजपला खूप चांगले वाटले आणि निवडणूक आयोगाशी हाताला धरून महाराष्ट्रामध्ये शिवसेना संपवण्याचा षडयंत्र भाजपने रचलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरे प्रचंड संतापले होते. त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये शिंदे गटाविरोधात आणि नार्वेकरांविरोधात तसेच निवडणूक आयोगाविरोधात वेगवेगळ्या याचिका दाखल केल्या होत्या. त्याची आता अंतिम सुनावणी मित्रांनो, या सुनावणीमध्ये उद्धव ठाकरेंच्या विजयाचं गणित सध्या सर्वांसमोर येताना दिसतंय आणि या गणिताने सध्या भाजपाची झोप उडाली असून या सगळ्या गोष्टींमुळे ठाकरेंचा मात्र आवाज बुलंद होतोय. मित्रांनो, सुप्रीम कोर्टातून निर्णय काय येईल याची अपेक्षा भाजपला देखील नव्हती, शिंदे गटाला देखील नव्हती. आपण ज्या प्रकारे राजकारण करतोय त्या प्रकारे या राजकारणाचा श्रीगणेशा झाला. उद्धव ठाकरेंना नेस्तनाबूत करण्यासाठी शिंदेंसह भाजपा कामा लागले होते, परंतु सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश बदलले. त्यांनी काल महत्त्वाचं वक्तव्य महाराष्ट्रात येऊन केलं. ते म्हटले होते की शिंदे गटाला मिळालं चिन्ह आणि पक्ष हे कायमस्वरूपी नाहीये, असं मोठं वक्तव्य केल्यामुळे काही दिवस त्यांना 6 वर्षे बंदी देखील निवडणुकीला येऊ शकते. काही आमदारांना 6 वर्षे बंदी आणि निलंबित देखील आमदार होऊ शकतात, हे देखील त्यांनी मोठं वक्तव्य करून सध्या शिंदेगटात झोप उडवून दिली होती. त्याचवेळी महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा अनिवार्य असणं गरजेचं आहे, कारण की मी सुद्धा मराठीमध्येच प्राथमिक शिक्षण शिकलो, असं मोठं वक्तव्य सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांनी केल्यानंतर मात्र शिंदेंसह भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये हिंदी ही सक्तीची भाषा करत असताना सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं हे मोठं, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी दिलेलं मोठं वक्तव्य भाजपच्या आणि शिंदेगटाच्या अंगलट येऊ शकत आहे. आणि आगामी काळामध्ये 14 जुलै या रोजी शिवसेनेच्या बाबतीतला निकाल तेच देणार असल्या कारणाने आता मात्र त्यांचे धाबे पूर्णपणे दणाणले आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या बरोबर हा निकाल लागून शिंदे गटाची महाराष्ट्रामध्ये हवा टाईट होऊ शकते. कारण की जर हा निकाल ठाकरेंच्या बाजूने जर दिला गेला 14 जुलैला या दिवशी, तर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणाचे वेगवेगळे वळणावरती चित्र निर्माण होतील आणि पुन्हा ठाकरेंना पॉवर निर्माण होईल आणि भाजप देखील सध्या पूर्णपणे बॅकफुटवर जाऊ शकते. मित्रांनो, आगामी काही दिवसात हा निकाल येऊन ठाकरेंचा विजय महाराष्ट्रामध्ये पुन्हा होईल, जल्लोष देखील सुरू होईल. याबद्दल आपणाला काय वाटतंय? ठाकरेंच्या शिवसेनेला पक्ष आणि चिन्ह द्यायला हवं का? आपण उद्धव ठाकरेंच्या बरोबर आहेत की एकनाथ शिंदेच्या बरोबर? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात ठाकरे जिंकणार की शिंदे? प्रतिक्रिया द्या.